आज तुम्ही पीडित कुटुंबाची भेट घेतली, वस्तुस्थिती देखील समजून घेतली, त्यांचं दुःख देखील समजून घेतलंय आणि तपास यंत्रणा काय करतात हे देखील समजून घेतलं. नेमकं काय काय तुम्हाला पाहायला मिळालं?
फलटण या ठिकाणी जी घटना घडलेली आहे ही त्या ठिकाणची गुंडागर्दीचा हा एक दुर्दैवी बळी आहे. ही केवळ आत्महत्या नसून ही हत्या आहे असं म्हटल्यासही नैतिक दृष्टिकोनातून चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे एक महिला, एक मुलगी तिच्या वडिलांजवळ 3 एकर शेती आहे, एज्युकेशन लोन काढून तिला शिकायला पाठवतात, ती देखील MBBSचं शिक्षण पूर्ण करते आणि त्या ठिकाणी वैद्यकीय सेवा करत असताना सत्ताधारी पक्षाच्या लोकांचं ऐकत नाही. ऐकत नाही म्हणजे काय, तर फिटनेस सर्टिफिकेट द्या आणि ते म्हणतील त्याच्यानुसार कारवाई करा, हे ऐकलं जात नाही म्हणून त्याची छळवणूक होते. आणि ही छळवणूक होत असताना ती स्वाभिमानानं तिची वैद्यकीय सेवा देत असताना ती ऐकत नाही म्हटल्यावर एका ज्युनियर डॉक्टरला पोस्टमॉर्टमसारखी ड्युटी देणे हा एकंदरीत डॉक्टर संपदाच्या बाबत घडलेला प्रकरण हा अत्यंत दुर्दैवी आहे. पुरोगामी महाराष्ट्राला लाजिरवाणी अशा स्वरूपाची ही बाब आहे आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या विविध गावामध्ये शिकणाऱ्या महिला, मुली, नोकरी करणाऱ्या मुली, महिला या सुरक्षित नसल्याचा देखील या निमित्तानं हे सिद्ध झालं आहे. ही पहिली घटना नाही. यापूर्वी स्वारगेट या ठिकाणी घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर देखील गृह विभागाने अत्यंत बेजबाबदार स्वरूपाचे वक्तव्य केली होती की ती बलात्कारित जी पीडित महिला होती ती ओरडली असती, किंचाळली असती तर बलात्कार झाला नसता. इथपर्यंत हे दुर्दैवी सरकारचे जे उलट्या काळजाचे मंत्री बसलेले आहेत, हे मंत्री बेछूट स्वरूपामध्ये कुठलेही वक्तव्य करत आहेत. एका महिला केंद्रीय मंत्र्याच्या घरातील मुलीला छेडलं जातं, पोलीस कारवाई करत नाही तर त्या महिलेला पोलीस स्टेशनमध्ये धरणे द्यावे लागतात. या सर्वांमध्ये भरासभर आता फलटण येथील डॉक्टर संपदा हे प्रकरण सगळ्यांच्या समोर आलेलं आहे आणि यामध्ये जो कळस म्हणजे मुख्यमंत्री त्या ठिकाणी जातात आणि त्या घटनेतले या घटनेतले जे मुख्य आका आहेत त्या आकांना क्लीन चिट देऊन वापस येतात, ही बाब अत्यंत संतापजनक आहे. मी मागे काही दिवसांपूर्वी नरेंद्र मोदी यांनी लोकशाहीचा खून केला हे वक्तव्य करत असतानाच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शांत डोक्याने हे क्रिमिनल ॲक्टिव्हिटीला बढावा देत आहेत. जसा नथुराम गोडसेंनी शांत डोक्याने महात्मा गांधींचा खून केला होता, तीच मोटस ऑपरेंडी देवेंद्र फडणवीस वापरत आहे. आणि या माझ्या केलेल्या आरोपाचा प्रत्यय हा फलटण या ठिकाणी जे नाईक निंबाळकर आहे या घटनेच्या ताबडतोबीनं त्या ठिकाणी मुख्यमंत्री जातात आणि क्लीन चिट देऊन मोकळी होतात. जो या घटनेतला आका आहे त्यालाच देवेंद्र फडणवीसांनी दिलेली क्लीन चिट म्हणजे शांत डोक्याने मुख्यमंत्री या महाराष्ट्रात गुन्हेगारी वाढवत आहे याचा असणारा हा पुरावा आहे. इतपर आज संपदाच्या परिवाराला भेट घेतली असताना त्यांच्या 15 मुद्द्यांच्या अत्यंत रास्त स्वरूपाच्या मागण्या आहेत, शासनाला त्यांनी विनंती केलेली आहे. मात्र त्यांच्या या विनंतीला आणि त्यांनी फोडलेला टाहोला सरकारने न्याय न देता कुठेतरी केराची टोपली दाखवलेली आहे. ज्या महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांनी वास्तविक पाहता पहिले पीडित परिवाराची भेट घ्यायला पाहिजे होती. त्या पीडित परिवारातील मुलींनी काय काय पत्रप्रपंच केला होता, तिचं घरच्यांशी काय बोलणं झालं होतं हे त्यांनी जाणून घ्यायला पाहिजे होतं. मात्र त्यांनी पोलिसांची वकिली ही करत असताना सरकार जे आहे हे किती जाड चामडीचं झालेलं आहे, थिक स्किन झालेलं आहे, याचाही प्रत्यय हा त्यानिमित्तानं हा दिलेला आहे. आज अखिल भारतीय युवक काँग्रेसचे अध्यक्ष उदयभानजी आलेले आहेत. महिला काँग्रेसच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा ज्या आहेत त्या पण या ठिकाणी आलेल्या आहेत. महाराष्ट्रात महिला काँग्रेस या संदर्भामध्ये सक्रिय आहेच. महिला काँग्रेस ही विविध आंदोलन करणार आहेत. दिल्लीला राहुल गांधींनी ट्विट केल्यानंतर दिल्ली मुक्कामी काल जंतर मंतर परिसरामध्ये युवक काँग्रेसने फार मोठे आंदोलन त्या ठिकाणी केले आणि या सर्व आंदोलनाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात आम्ही महाराष्ट्रभर हे आंदोलन हे घेऊन जाणार आहोत. आणि आंदोलन घेऊन जाण्याचे जे कारण आहे ते कारण स्पष्ट आहे की संघटित स्वरूपाचा गुन्हा जो देवेंद्र फडणवीस करत आहे त्याचा धिक्कार आणि निषेध तर आहेच आहे, मात्र यासोबतच या पीडित परिवाराला न्याय देण्याच्या अनुषंगानं त्यांचे वडील, त्यांच्या आई या टावा फोडत असताना म्हणाल्या की दोषींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. म्हणजे एका परिवाराचा आपण किती अंत पाहणार? आणि त्यातून ज्या संविधानिक ज्या मागण्या आहेत त्या ह्या आहेत की SITची स्थापना व्हावी आणि SITची स्थापना होत असताना ती हायकोर्टच्या जजच्या माध्यमातून SIT चौकशी व्हावी. SITचं ऑफिस हे फलटणला न राहता, साताऱ्याला न राहता ते परिवाराच्या सोयीने बीडला अथवा त्यांच्या सोयीच्या ठिकाणी ते राहावं. चौकशी अधिकारी महिला IPS अधिकारीला चौकशी अधिकारी म्हणून नियुक्त करावं आणि या घटनेतले जे आका आहेत माजी खासदार Ranjeetsingh Naik Nimbalkar यांना तात्काळ अटक करावी या मागण्यांकरता आम्ही आंदोलन करणार आहोत. काँग्रेस आक्रमक स्वरूपामध्ये आपल्याला या तीन मागण्यांच्या अनुषंगानं काम करताना हे आढळून येईल. हे नाईक निंबाळकर कोण आहेत? आपल्याला सर्वांना आठवत असेल की एक माणूस लाईव्ह जातो आणि सांगतो की मी माझं बोट कापत आहे आणि सगळ्यांच्या समक्ष तो आपलं बोट कापतो आणि सांगतो की नाईक निंबाळकरांनी माझी छळवणूक थांबली नाही, माझ्या परिवाराला त्यांनी छळणं जर थांबवलं नाही आणि न्याय मिळाला नाही तर मी रोज एक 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 माझा अवयव कापत जाईल. आपण महाराष्ट्रात राहतो का अजून कोणत्या जगातल्या अशा कोपऱ्यात राहतो जिथे कायदा आणि सुव्यवस्था नाही? आपण गुंडागर्दीच्या अनुषंगानं काही राज्यांचं नाव घेतो, मात्र आता महाराष्ट्रातली जी गुंडागर्दी आहे ही फार मोठ्या प्रमाणावर ही वाढलेली आहे. एक परिवार, एक दाम्पत्य व्हिडिओ शूट करतं आणि उडी मारतं, हाही त्यातलाच प्रकार आहे. आणि डॉक्टर संपदाच्या बाबतीत जी झालेल्या घटना आहेत, या ठिकाणचा बीड जिल्ह्यातला ऊस तोडणी कामगार जो आहे हा त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथल्या मुकद्दमांना त्यांनी घरातून इथून किडनॅप केलं, इथून त्यांनी त्यांना पळून नेलं, त्यांना ताब्यात घेतलं, त्यांचं अपहरण केलं, त्यांना मारपीट केली, पोलिसात जमा केलं आणि त्यांचं ब्लड प्रेशर हाय असताना त्यांना फिटनेस सर्टिफिकेट मागण्याच्या अनुषंगानं जो दबाव आणला गेला त्या दबावातून हे प्रकरण कुठे ना कुठे सुरू झालेलं आहे. त्यानंतर जे अन्वने जे प्रकरण आहे त्याहीमध्ये फिटनेस सर्टिफिकेटचा आग्रह धरला गेला होता. डॉक्टर संपदांनी जे सत्य आहे, जे मेडिकल रिपोर्ट सांगतात त्यानुसार वागण्याची भूमिका घेतली आणि डॉक्टर संपदाची छळवणूक सुरू झाली आणि ती छळवणूक सुरू करताच होता होता या गुन्हेगारींना ती मदत करत नाही म्हणून आत्महत्या केली आणि आत्महत्येमध्ये जबाबदार कोण राहील आणि मी आत्महत्या का करते याचा चिठ्ठा तिने दस्तूरखुद स्वतः हातावर लिहिला, सुसाईड नोटमध्ये लिहिला. एवढंच नाही तर जी ते नाईक निंबाळकरांनी तिच्यावर दबाव आणण्याकरता गठीत केलेल्या चौकशी समितीलाही तिने या सर्व घटनांचा क्रम हा दिलेला आहे. त्यामुळे प्रकरण स्पष्ट आहे की यामध्ये त्यासोबत अशी माहिती मिळते आहे की तुम्ही बीडचे आहात, बीडचे लोक असेच आहेत, बीडचे तसेच आहेत, जातीवाचक स्वरूपाच्या आणि भौगोलिक परिसराच्या अनुषंगानं देखील काही टोमणे आणि काही तिथे खच्चीकरण मानसिक करण्याचा प्रयत्न झालेला आहे. हा SITच्या अखत्यारीतला असणारा भाग आहे, त्यामुळे याची देखील चौकशी ही झाली पाहिजे. आणि यामध्ये मुख्यमंत्र्यांचा थेट दबाव हा पोलीस प्रशासनावर आहे आणि पोलीस प्रशासनावर थेट दबाव असल्यामुळे पोलीस चौकशी करत नाही. महाराष्ट्राला पूर्ण वेळ गृहमंत्री मिळाला पाहिजे, तो बाब अलबत्ता त्याचं औचित्य आपल्या ठिकाणी आजही आहेच. मात्र आज मुख्यमंत्र्यांच्या इशारा केल्यामुळे आज एकही सत्ताधारी आमदार या संदर्भात बोलण्याकरता तयार नाही. ज्या समाजातून डॉक्टर संपदा येतात त्या समाजातले जे इतर प्रतिनिधी आहेत, जे 7 आमदार आहेत, तेही या संदर्भात कुठे कोणी बोलायला तयार नाही. आणि का तयार नाहीत तर देवेंद्र फडणवीसांचा कुठे ना कुठे हा दबाव आहे. माझी या निमित्तानं आदरणीय नामदार पंकजाताईंना विनंती आहे की आपण आक्रमक स्वरूपाची भूमिका घेत असताना जोपर्यंत डॉक्टर संपदांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण ताबडतोबीनं एक टाईमलाईन द्यावी आणि अशा मंत्रिमंडळामध्ये आपण राहायचं का नाही राहायचं तो निर्णय घ्यावा. मात्र मुख्यमंत्र्यांच्या दबावामध्ये जर अशा पद्धतीच्या घटना होत असतील तर या दुर्दैवी आहेत. त्यासोबतच मागच्या काळात संतोष देशमुख हत्याकांड हे देखील बीडमध्ये जे झालं, त्या बीडमध्ये हत्याकांड झाले असताना मंत्र्याला राजीनामा देण्याकरता भाग पाडण्यात आलं. त्यावेळेचे जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांना दबाव आणल्याशिवाय त्यांनी राजीनामा दिला नाही आणि नंतर तेव्हापासून आता ते देखील बरीच आक्रमक स्वरूपाची भूमिका आणि प्रासंगिक कुठे ना कुठे वेगवेगळ्या भूमिका घेताना दिसत आहे. त्यांनी या प्रकरणाच्या संदर्भात आक्रमक भूमिका का घेत नाही? कारण हा जो शोषित आणि मागासवर्गीय समाज आहे, हा भटका ओबीसी समाज जो आहे, यातील एक कन्या ही महाराष्ट्राची कन्या हिचा बळी गेल्यानंतर जर आज सत्ताधारी मंडळी या सर्वांपासून जर पळ काढत असतील तर याला आपण काय म्हणायचं? मागच्या काळात बीडमधले एक आमदार रोज मीडियापुढे यायचे आणि या ठिकाणची जी गुन्हेगारी आहे त्या अनुषंगानं ते आवाज उठवायचे. आता ते देखील जे आहेत यांना हे या प्रकरणात हे पहिल्या प्रकरणाच्या समकक्ष आणि अत्यंत निर्घृण आणि अत्यंत चुकीची घटना घडल्यानंतरही त्यांनी का चुप्पी साधलेली आहे हेही समजत नाही. मुंबईच्या एक सामाजिक कार्यकर्त्या त्या देखील या प्रकरणाचा त्या ठिकाणून नियमित स्वरूपाचा पाठपुरावा करायचा, त्या कुठे आहेत तेही आढळून येत नाही. म्हणजे मुख्यमंत्री जे आहेत हे या राज्यामध्ये त्यांनी एकत्रित स्वरूपामध्ये संघटित स्वरूपाची गुन्हेगारी चालवली आहे का, ही देखील संशय या निमित्ताने या ठिकाणी येतो. त्यामुळे आम्ही या परिवाराला सोडणार नाही. यांची जी मागणी आहे ती आम्ही लावून घेऊ. आज आमचे नेते राहुल गांधी,
राहुलजींचा फोन झाला होता, नेमकं काय काय बोलणं झालं?
आज मी माझं निवेदन करणं माझा अधिकार आहे आणि घटनेचं गांभीर्य समजून ब्रेकिंगच्या संदर्भामध्ये काही भाष्य करण्याच्या ऐवजी आपण सर्व विषयाचं गांभीर्य समजून घेऊ, हे देखील अर्थस्वरूपाचं माझं एक आव्हान आपल्याला सर्वांना आहे. आणि या सर्व प्रकरणामध्ये नारायणगड आणि भगवानगडांनाही माझं साकडं आहे की या कन्येला न्याय देण्याच्या अनुषंगानं या दोन आदरस्थान असणाऱ्या धर्मपीठावरून या मुलीला न्याय देण्याच्या अनुषंगानं भूमिका ही त्यांनी पण घ्यावी आणि न्याय मिळवून द्यावा, ही देखील आमची या निमित्ताने या ठिकाणी मागणी आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आम्ही या पुढच्या काळात या परिवाराच्या ज्या मागण्या आहेत आणि आम्ही जे आपल्याला सांगितलं त्याचाच पाठपुरावा आम्ही निश्चित स्वरूपामध्ये हा करणार आहोत. सरकारला हे ऐकण्याकरता आम्ही भाग पाडू.
एवढंच नाही तर राहुल गांधींना या प्रकरणाच्या अनुषंगानं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने अवगत यापूर्वीच केलेलं होतं. त्यांनी देखील या घटनेच्या संदर्भामध्ये सर्व कांगोरे जे आहेत ते तपासले आणि या परिवाराला न्याय देण्याच्या अनुषंगानं आज त्यांनी परिवाराशी चर्चा केली, एकंदरीत प्रकरण जे आहे तेही समजून घेतलं आणि ते व्यक्तिशः विरोधी पक्ष लोकसभा या नात्यानं आणि काँग्रेस पक्षाचे नेते या नात्यानं या परिवाराच्या संघर्षात सोबत राहतील ही ग्वाही राहुल गांधींनी आज या परिवाराला या ठिकाणी दिलेली आहे.
बघितलं तर महिला आयोग जो आहे तो महिला आयोग कशा पद्धतीने वागतोय आणि ज्या पद्धतीने काल त्यांचं वक्तव्य आहे प्रेसमधलं ते कसं पाहता नेमकं?
त्यांनी सर्वात आधी पोलीस प्रशासनाची भेट घेण्याच्या आधी या परिवाराला भेट घेणं आवश्यक होतं. या परिवाराशी चर्चा करणं, या परिवाराजवळ असणारा सर्व दस्तावेज हा समजून घेणं आवश्यक होतं आणि त्यानंतर त्यांनी पोलीस प्रशासनाला भेटले असते किंवा पोलीस प्रशासनानंतर यांना भेटले असते तर ते ठीक झालं असतं. त्यांनी या प्रकरणात पोलिसांची बाजू घेऊन कुठे ना कुठे सावरासावरीचा प्रयत्न केलेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी क्लीन चिट दिली म्हणून आता आपण सगळेजण क्लीन चिट देत सुटा, सत्य आणि तथ्य बाजूला ठेवून ते सरकारची जी भूमिका आहे, बोटचेपी भूमिका, त्या ते पुढे घेऊन जात आहेत.